नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझा जवळचा मित्र विनोदची कथा सांगणार आहे. तो शहरात राहणारा आणि त्याची स्वतःची रिक्षा होती. तो रिक्षा चालवायचा आणि स्वतःचं घर तो भागवत असायचा. संध्याकाळच्या वेळेस वगैरे तो रिक्षा चालवत होता एक दिवस आणि असाच शहरामध्ये रिक्षा चालवत असताना एक व्यक्ती त्याला आवाज देत होती. त्याने पाहिलं ती एकटीच उभी राहिलेली. दिसण्यावरून वाटत होतं ती कुठल्या तरी गावावरून आली आहे. त्यावेळेस तो म्हटला, कुठे जायचं आहे? त्यावेळेस तिने पत्ता सांगितला आणि तो तिला घेऊन मग जाऊ लागला. त्यावेळेस ती नवीन होती, इकडे अनोळखी होती, कोणालासुद्धा इकडे ओळखत नव्हती असं ती मला त्याला म्हटली. आणि मग काय, त्याने कशी ओळख काढली आणि त्याने मग तिच्या तिचं कोणी इकडं नाही पाहून ती म्हटली, मला कुठेतरी थांबावं लागेल. त्याने स्वतःच्या घरी नेलं जिथे तो एकटा राहायचा आणि पुढे काय काय केलं रातभर तीच कथा आज त्याने मला सांगितली होती. तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद आहे. तसं माझं इकडे कोणी नव्हतं, मात्र मी इकडेच मोठा झालो आणि इथेच माझं जास्त एवढं शिक्षण नव्हतं. इथे चांगले चांगले हॉटेलमध्ये मी काम केलं होतं आणि थोडेफार पैसे जमवून मग स्वतःसाठी मी एक रिक्षा घ्यायची असं खूप दिवसापासून माझ्या मनात विचार होते आणि मग मी स्वतः पैसे जमा केले आणि रिक्षा घेतली आणि त्याच्यावर मग माझे चांगले दिवस सुरू झाले. तसं म्हणायला गेलं तर इथे खूपच रोज नवीन नवीन लोकं वगैरे भेटत असायचे आणि एवढा काही त्यांचा आणि माझा जास्त संबंध येत नसायचा. थोडंफार आम्ही बोललो की ते त्यांच्या वाटेला, मी माझ्या वाटेला असंच असायचं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे. आता पावसाळा आहे, जिकडे तिकडे पाऊस सुरू झाला आहे. शहरामध्ये जर पाऊस सुरू झाला तर नुसती रिमझिम रिमझिम पाऊस चांगले दोन तीन दिवस काही शांत होतच नाही. त्याच्यातच माझं घर थोडंसं खालच्या बाजूला असल्यामुळे पावसाळ्यात खूपच तारांबळ उडते आणि रिक्षा माझ्या मित्राच्या इथे मी लावत असतो. संध्याकाळची वेळ होती आणि घरी बसून पण खूपच कंटाळा आला होता. म्हणून मग मी कोणी भेटते का हे पाहण्यासाठी रिक्षा घेऊन गेलो. त्यावेळेस एक व्यक्ती मला हात करत होती. दिसायला एवढी काही देखणी नव्हती आणि त्याच्यावरून वाटत होतं तिच्याकडे खूपच असं वस्तू वगैरे होता. एक दोन पिशव्या होत्या आणि तिने मला हात केला. मी म्हटलं, हां बोला. त्यावेळेस.
तिने थांबवलं. मी म्हटलं, कुठे जायचं आहे? ती खूपच असं वाटत होतं की इकडे नवीन आहे. तिच्या चेहऱ्यावरून तिची काळजी दिसत होती की बिचारीचं इकडे कोणी नाही आणि ती नवीन आहे. त्यावेळेस मी विचारलं, कुठे जायचं आहे? तिने मला पत्ता सांगितला. मी म्हटलं, हो जातो. किती पैसे झाले तिने मला विचारलं आणि मी पैसे सांगितलं. त्यावेळेस ती म्हटले, खूपच पैसे आहेत. त्यावेळेस मी म्हटलं की अहो, एवढेच असतात इकडे. त्यावेळेस ती म्हटली, माझ्याजवळ एवढे काही पैसे नाही. तिचा ते चेहरा खूपच पडला होता आणि हे पाहून मी म्हटलं, बरं ठीक आहे, तुमच्यासाठी मी पैसे कमी करतो, चला बसा लवकर. त्यावेळेस मी तिला माझ्या गाडीमध्ये बसवलं आणि तिला घेऊन आता मी चाललो होतो. त्यावेळेस ती म्हटली की इथे मला काही माहीत नाही आणि संध्याकाळ झाली. त्यावेळेस मी म्हटलं, हो का, इथे कोणाच्या घरी जाणार आहात? त्यावेळेस ती म्हटली की माझे येथे नातेवाईक आहेत आणि त्यांच्याचकडे इकडे जाणार आहे. मी म्हटलं, अहो मग दिवसाबरोबर यायचं ना, संध्याकाळ झाल्यावर समजतं का? ती म्हटली नाही. आणि तिने सांगितलेल्या पत्त्यावर मी आलो तर घराला कुलूप होतं. ती काळजीत पडली, आता कुठे जाऊ, संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस पण किती आहे, आता मला काय करू ते समजत नाही. त्यावेळेस ती विचारत होती. मी तिच्याकडून पैसे नाही घेतले. मी म्हटलं, आता कुठे थांबणार? ती म्हटली, इथेच थांबेन. तर तिने त्या ज्याच्याकडे आले त्या नातेवाईकांना फोन लावला तर ते नातेवाईक म्हटले की आम्ही अगं आता सकाळीच गावाकडे आलो आहे आणि चांगले आठवडाभर येणार नाही. त्यावेळेस मात्र तिचा चेहऱ्यावर तिची काळजी दिसली, दिसायला सुंदर होती. त्यावेळेस ती माझ्याकडे आली आणि म्हटली, आता मी काय करू हेच मला समजेना, आता पुन्हा गावाकडे तर कशी जाऊ, संध्याकाळची वेळ आहे. त्यावेळेस मी म्हटलं, नका काळजी करू, माझं इथेच घर आहे, आपण तिकडे जाऊया. ती म्हटली, नको नको, मला नाही कोणावर विश्वास. मी म्हटलं, अहो त्याच्यात काय आहे एवढं, तुम्हाला माझा विश्वास नसेल तर राहू द्या, मग जावा, पण तुमची कोणी मदत करणार नाही. त्यावेळेस मी असं म्हटल्यावर ती म्हटली, बरं ठीक आहे, मी येते. सुरुवातीला नको म्हणत होती, मात्र मला माहिती होतं की तिची काही मजबुरी आहे. मी म्हटलं, तुम्हाला वाटलंच तर मी पैसे देतो आणि गाडी भेटते का आपण पाहूया. आम्ही बस स्टँडवरती गेलो, मात्र संध्याकाळची गाडी नव्हती. मी म्हटलं, एक रात राहावा आणि इथून सकाळी जावा. ती दिसायला खूपच देखणी होती, मात्र खूपच समजूतदार पण होती. मी तिला घरी आणलं आणि माझ्याकडे थोडंसं जेवण होतं, तिला मी जेवायला दिलं. त्यावेळेस ती म्हटली, धन्यवाद, तुमच्यासारखी भले माणसं आजकाल कुठे भेटत नाही, तुम्ही किती मनाने चांगला आहात. मी म्हटलं, असू द्या, नका एवढं बोलू. त्यावेळेस मग त्यांनी मी माझ्या घरात असलेले थोडेसे कपडे दिले आणि त्यांनी कपडे स्वतःचे बदलले आणि त्या बसल्या होत्या. मग बोलू लागले इकडच्या तिकडच्या गोष्टी. त्यांना मी पण खूपच आवडलं होतो हे मला समजत होतं. मात्र मी काही बोलत नव्हतो. मी म्हटलं, तुम्ही इथे बाजूला झोपा, मी इकडे ते साईडला कोपऱ्यात झोपतो. मात्र संध्याकाळी त्यांना पण झोप येत नव्हती आणि मला पण. त्या मग खूप वेळ माझ्याशी बोलू लागल्या आणि त्या मला म्हटल्या की तुम्ही मला आवाजावं नका बोलू, आरतुरच बोला. मी म्हटलं, अहो पण मी. त्या म्हटल्या, तसं काही नाही माझं, तू मला आवाजावच बोल. मग मी पण तिला आवाजाव बोलू लागलो त्यावेळेस. मात्र मला ती खूप आवडू लागली होती. आम्ही एकमेकांकडे बघायचो आणि दुसरीकडे नजर करायचो. त्यावेळेस ती मला म्हटली, तू एवढा देखणा आणि सुंदर आहे तरी तू एकटाच राहतो, तू लग्न वगैरे का नाही केलं? त्यावेळेस मी म्हटलं, माझ्याशी कोण करणार लग्न, आता लग्नाचं वय झालं कधीच. त्यावेळेस त्या म्हटल्या, अरे तुझ्या सहज कोणीसुद्धा कोणी पण पोरगी तुला होकार देईल आणि तुझ्याशी लग्न कर, तू कष्ट करणार आहेस आणि चांगला पण आहेस. त्यावेळेस त्या म्हटल्या, कशी मुलगी पाहिजे? त्यावेळेस मी म्हटलं, कशी पण असेल, फक्त मला समजून घेणारी असावी, माझं दुःख आणि मला तेवढं आनंदी ठेवणारी असावी, मला खुश करणारी, असं मी म्हटलो. तर ती माझ्याकडे टक लावूनच पाहू लागली, नक्की कशी? त्यावेळेस मग मी म्हटलं की मला रात्रभर तिने सोडलंच नाही पाहिजे आणि मला खूप प्रेम केलं पाहिजे. त्यावेळेस ती लाजली आणि लाले लाल लाजेनं झाली. त्यावेळेस मात्र मी म्हटलं, हो खरंच. त्यावेळेस मग ती म्हटली, हो का. आम्ही हळूहळू जवळ येत होतो. मला पण ती आता खूपच आवडू लागली होती. मी तिच्या जवळ गेलो आणि मी म्हटलं, तुला मी आवडलो हे मला माहीत आहे, मग बोलून दाखव ना, कारण की हे दिवस पुन्हा येतील असं नाही. मी रोज रिक्षा चालवतो आणि मला रोज लोकांशी भेट होते. मी बघतो की ते जवळ झालेले, जवळ असलेले नवरा बायको असतात तरी त्यांच्यामध्ये प्रेम नसतं. मात्र तुला मी पाहता क्षणी माझं तुझ्यावर प्रेम आलं आहे. मग काय, तिने मला घट्ट मिठी मारली आणि चालू झालं. ज्या दिवसाची मी खूप दिवसापासून आतुरता वाट पाहत होतो तो दिवस आला आणि मी तिच्यावर प्रेम करत होतो. त्यावेळेस ती म्हटली, तू किती वेड्यासारखं मला प्रेम करतोय. मी म्हटलं, तू जर इथेच कायम राहिली तर मी रोजच असं प्रेम करेन आणि मी तुला सुख देऊ लागलो. त्या रात्री दोघांना आम्हाला ना झोप लागली ना तिला झोप लागली. मी तिच्यावर खूप प्रेम करायला लागलो. तेव्हापासून ती नातेवाईकाच्या घरी नाही गेली, माझ्यापाशीच राहायची. मी मात्र दिवसभर आणि रात्रीचं कधी कधी रिक्षा चालवायचो आणि आलं का तिला खूप सुख द्यायचो. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.